चर्म घातले रे. आम्ही संकुचित आहोत. त्या देहाचं वर्णन मदालसा नावाचे एक अप्सरा आपल्या मुलाला जाग करते आणि जागा करून हा देह कसा आहे याचं वर्णन करते. काय या देहाचं स्वरूप आहे ती मदालसा आपल्या बाळाला सांगते. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कुर्मी कीटकाचा बांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळतेचा बांधा, स्मरे हरिहरा शरण जाई गोविंदा. अरे ज्या देहावरती तुम्ही आम्ही प्रेम करतो, जो देह टाकत आहोत याचं वर्णन असं आपल्या मुलाला सांगते की अरे देहावरती तू करतोस ना, तो देह नाश. डॉक्टर हाताखाली दवाखान्यात काम केलं असत, ऑपरेशनला गेल्यानंतर जेव्हा देह काढला जातो त्यावेळेस जर तिथं नवीन माणूस असेल तर त्याला चक्कर. का बरं? कारण ते पाहिल्यानंतर ते तो पाहू शकत नाही, एवढा तो देह कसा आहे आतमध्ये नासकाय महाराज. आणि या अशा नासक्या असणाऱ्या देहावरती तुम्ही आम्ही प्रेम करतो म्हणून तुम्ही आम्ही या संसार भवसागरामध्ये अडकलेलोय. माऊली म्हणतात तसं नाही करायचं, हा देह आहे ना हा जीर्ण झालेला देह टाकून द्यायचा आहे. मग मला सांगा.